अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं आहे, नियम काय आहेत, त्यानंतर गुरुचरित्राची पारायण जर करत असाल तर त्याची पूजा मांडणी कशी करायची आहे याबद्दलची सगळी माहिती देणारे व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. सप्ताह आता सुरू झालेला आहे, तर मला बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहे की ताई गुरुचरित्र पारायणाची समाप्ती केव्हा करायची, कशी करायची हे आम्हाला सांगा. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची आहे, म्हणजे पारायण समाप्तीचा जो काही विधी असतो तो कसा करायचा आहे, उद्यापन कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, उद्यापन जे आहे, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण जर करत असाल तर 7 दिवसांचा सप्ताह असतो, शेवटच्या दिवशी 7व्या दिवशी दत्त जयंती असते. त्यामुळे उद्यापन, पारायणाचं उद्यापन म्हणजे पारायणाची सांगता आपल्याला 8व्या दिवशी करायची असते. तर बघा, 20 डिसेंबरपासून म्हणजे बुधवारपासून सप्ताह जो आहे तो सुरू झालेला आहे आणि 26 डिसेंबरला मंगळवारी दत्त जयंती आहे. तर बघा, 26 डिसेंबरला आपले त्या दिवशी शेवटचे अध्याय वाचू आपण, म्हणजे 44 ते 53 अध्याय आपण 26 डिसेंबरला वाचणार आहोत. यानंतर बघा 8वा दिवस म्हणजे 27 डिसेंबरला 8वा दिवस येतो. तर या कॅलेंडरमध्ये बघा त्याच्यात पण दिलेला आहे सप्ताह सांगता. या दिवशी पौर्णिमा समाप्ती असते आणि सप्ताह सांगता असतं. तर तुम्हाला 8व्या दिवशी पारायणाची सांगता म्हणजे बघा, जर तुम्ही पारायणाला बसले असाल तर 27 डिसेंबरला बुधवारी तुम्हाला पारायणाची सांगता करायची आहे, उद्यापन करायचं आहे. तर तुम्ही जेव्हा दत्त जयंतीच्या दिवशी तुमचे शेवटचे अध्याय जे आहे ते वाचून होतील, यानंतर शेवटचा अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला बघा सामुदायिक पारायणात पण सांगितलं जातं की नंतर तुम्हाला पहिल्या अध्यायाचे 4-5 ओव्या ज्या आहेत त्या वाचाव्या लागतात आणि त्याच्यानंतर पूजा मांडणी उचलायची घाई करू नका. ठीक आहे, आपल्या महिलांना सवय असते की आपल्याला सगळं पटापट आवरायचं असतं, सगळ्या वस्तू जागेवर ठेवायच्या असतात, पण अजिबात तसं करू नका. सगळ्यात पहिले तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. साधं वरण भात, भाजी पोळी, शक्यतो घेवड्याची भाजी केली जाते, त्यानंतर शिरा, काहीतरी गोडधोड म्हणून शिरा, असं आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. कोणी पुरणपोळीचा सुद्धा गोडधोडाचा नैवेद्य करतं आणि 11च्या आधी शक्यतो तुम्हाला नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे. 4 नैवेद्य करायचे, ठीक आहे. पहिला आपल्या दत्त महाराजांना, त्यानंतर दुसरा कुलदेवीला, तिसरा स्वामी समर्थ महाराजांना आणि चौथा आपल्या गुरुचरित्र ग्रंथाला. असे 4 नैवेद्य तुम्हाला दाखवायचे आहे. त्यानंतर ग्रंथाचा नैवेद्य तुम्ही गाईला वगैरे सुद्धा खायला देऊ शकता, हरकत नाही. आणि बाकीचे नैवेद्य तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी प्रसाद म्हणून जेवताना थोडा थोडा घ्यायचा असतो, ठीक आहे. सगळे नैवेद्य अर्पण करून त्या प्रत्येक नैवेद्याला तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे. कळालं? हे बघा, काही नैवेद्य तुम्ही यातले प्रसाद म्हणून स्वतः घरातल्यांनी खायचे आहे आणि जमल्यास एखाद दुसरा नैवेद्य तुमच्या इथे गाय असेल तर गाईला सुद्धा द्यायचा आहे, ठीक आहे. आणि जमल्यास 8व्या दिवशी म्हणजे 27 डिसेंबरला तुम्हाला एक जोडपं जे आहे ते जेवू घालायचं आहे.
घरातलं नाही पण जे बाहेरचं असतं तर त्या नवरा बायको असं जोडपं जे असतं तर त्यांना तुम्हाला खाऊ घालायचं आहे. जमल्यास करा, जमल्यास नक्की करा, नसेल जमत तर ठीक आहे, नाही केलं तरी चालेल, पण केलेलं अधिक उत्तम. यानंतर सवाष्ण महिलेची, एका सवाष्ण महिलेची तुम्हाला ओटी नक्की भरायची आहे. ओटी तुम्ही यथाशक्तीने भरा, काही हरकत नाही. अगदी एक 11-21 रुपये देऊन नारळ, त्यानंतर आपण जे गहू वगैरे ओटीत टाकतो अशा गोष्टी टाकून, त्यानंतर खण वगैरे अगदी साध्या पद्धतीने ओटी तुम्ही भरली तरी हरकत नाही आहे. कळालं? यानंतर तुम्ही जो प्रसाद केलेला आहे शिरा वगैरेचा, कोणी तुमच्या घरी आलं या दिवशी तर त्यांना तो प्रसाद नक्की द्या, गोड काहीतरी द्या आणि घरातच तो प्रसाद खायला सांगा. बघा कसं असतं, आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो त्याचा जो प्रसाद असतो ना तो त्या घरातच खाल्ला गेला पाहिजे. बाहेर जाऊ म्हणजे बाहेर ठीक आहे, काही काही कसं प्रसाद घेऊन जाता, घरी जाऊन खाऊ, पण काय बाहेर गेल्यानंतर समजा तो प्रसाद सांडला किंवा कोणी समजा खायचं विसरून गेलो, तो खराब झाला, तो त्यांनी डस्टबिनमध्ये टाकला, काही सांडलं वगैरे, तर मग बाहेर जाऊन त्याचं काय होईल आपल्याला माहीत नाही. त्यामुळे कुणाला आवडतं नाही आवडतं तो थोडा प्रसाद द्या, पण त्यांना तो घरातच खायला सांगा. या प्रसादाला खूप महत्त्व आहे आणि तुम्हाला जरी असा प्रसाद मिळाला तरी तुम्ही तो तिथेच खा, कारण तो प्रसाद मिळणं त्याला सुद्धा भाग्य लागतं. ठीक आहे, तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूजा मांडणी तुम्हाला 8व्या दिवशी सगळं नैवेद्य वगैरे झाल्यानंतर तुम्ही सगळं झाल्यानंतर पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर व्यवस्थित तुम्ही दुपारी नंतर महाराजांना मुजरा करायचा आहे, ग्रंथ हलवायचा आहे. त्यानंतर अगदी नाक घासून डोकं जमिनीला टेकून तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माफी मागायची आहे की माझ्याकडून काही कळत नकळतपणे काही चूकभूल झाली असेल तर हे समर्था मला माफ करा, असं अगदी मनापासून सांगायचं आहे. ठीक आहे, मी भोळ्या भाबड्या मनाने ही सेवा केलेली आहे, हे पारायण केलेलं आहे, यामध्ये माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफी असावी. आणि अजून काही तुम्हाला काही प्रार्थना करायची आहे वगैरे तुम्ही अगदी मनापासून आपल्या महाराजांना सांगू शकता. ठीक आहे, आता या पूजेमध्ये आपण नारळ ठेवलं होतं, तर हे नारळ जे आहे ते तुम्ही घरातले खाऊ शकतात, घरातले प्रसाद म्हणून खाऊ शकतात किंवा त्याचा तुम्ही काहीतरी गोड पदार्थ बनवू शकतात, बर्फी म्हणा वगैरे असं काही तुम्ही बनवू शकतात. तिखट पदार्थांमध्ये वगैरे वापरू नका. नंतर जे कलशातलं पाणी वगैरे आहे ते तुम्हाला सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. रुपया आपण जो टाकला होता कलशामध्ये तर तो तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात, तुमच्या पर्समध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या देवारामध्ये ठेवू शकतात. फक्त तो रुपया तुम्हाला खर्च करायचा नाहीये. यानंतर फुलं पानं वगैरे जे पण काही आपण वापरले होते तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. असं अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला या पारायणाची सांगता करायची आहे, पारायणाचं उद्यापन करायचं आहे. बाकी यामध्ये काही नाही, फक्त लक्षात ठेवा तुम्हाला 8व्या दिवशी म्हणजे 27 डिसेंबरच्या दिवशी तुम्हाला या पारायणाची सांगता करायची आहे. आणि पूजा वगैरे सांगितल्याप्रमाणे सगळं नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर तुम्हाला पूजा मांडणी जी आहे ती उचलायची आहे. तर असं हे उद्यापन करायचं आहे. आणि माझ्या मते मी बऱ्याचशा सगळ्या तुमच्या प्रश्नांचे उत्तरं दिले आहेत असं मला वाटतं आणि त्याचप्रमाणे तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.